तर मैत्रिणींनो, तुम्ही विचार करत असाल की आता पिवळी मुगाची डाळ तेलात तळून कोणता पदार्थ तयार केला बरं? तर हो, आज आपण पिवळी मुगाची डाळ तेलात तळून खूप छान असा पदार्थ तयार करणार आहोत. तुम्ही गौरी गणपतीसाठी हा स्पेशली बनवू शकता आणि बरेच दिवस टिकतो सुद्धा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, मी इथे एक वाटी पिवळी मुगाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून फॅनखाली वाळवून घेतली. त्यानंतर ही डाळ जी आहे ना गरम कडकडीत तेलामध्ये छान तळून घ्यायची. हळूहळू याचा कलर चेंज होईल. तर ही डाळ जी आहे ना छान अशी क्रिस्पी कडक होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि ही डाळ तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर हे बघा, या डाळीचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण ही डाळ काढून घ्यायची. बाकीची सर्व डाळ आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. तर फक्त दोन साहित्यापासून आपण हा पदार्थ तयार करणार आहोत आणि खायला सुद्धा खूप टेस्टी वाटते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार. तर बघा, ही आपण संपूर्ण डाळ तळून घेतलेली आहे. आता आपल्याला ही तळलेली डाळ आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे एक प्रकारे याचा रवा करायचा आहे. तर ही डाळ तळताना आपल्याला पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे. चला आता आपण याचा रवा तयार करून घेऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की या मुगाची डाळ डाळीचा हा जो आहे ना रवा तयार झालेला आहे, म्हणजे याचं पावडर नाही झालेलं आहे. खूप छान अशी रवाळ रवाळ झालेली आहे ही डाळ. आपल्याला अशीच हवी आहे रेसिपीसाठी. चला आता आपण पुढील प्रोसिजर करूया. तर एका पॅनमध्ये मी टाकत आहे अगदी दोन ते तीन छोटे चम्मच पाणी. तर अगोदर मी तुम्हाला दाखवते, ही ती ही जी डाळ आहे ना वाटल्यानंतर अर्धा वाटीपेक्षा थोडी जास्त झाली, म्हणजे पाऊण वाटी, आणि त्याकरता आपण अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. आता या पॅनमध्ये मी टाकलं दोन ते तीन छोटे चम्मच ते पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर मी अर्धा वाटी गूळ टाकलेला आहे, गुळाचं पावडर, तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता. आता आपल्याला याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त कडक, जास्त म्हणजे कडक इथे पाक तयार करायचा नाही आहे आपल्याला, फक्त एक तारी पाक तयार करायचा आहे. पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि आपली ही जी वाटली डाळ आहे ना ती यामध्ये टाकायची. त्यानंतर मी इथे थोडे ड्रायफ्रूट्स टाकत आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही टाकू शकता. दोन छोटे चम्मच खोबरा किस टाकत आहे आणि चिमूटभर वेलची पूड. तुम्ही यामध्ये जायफळ पूडसुद्धा टाकू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि हे पूर्ण थंड नाही होऊ द्यायचं. कोमट कोमट असतानाच आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पूर्ण थंड झालं ना की मग आपले लाडू तयार होणार नाही. आता तुम्हाला माहीत झालंच असेल की मी इथे काय तयार करत आहे. तर आपण डाळीचे लाडू तयार करणार आहोत. तर हे बघा, हे छान असं मिक्स करून घेतलं, एका ताटामध्ये मी काढून घेतलेलं.
तर आता हव्या त्या आकाराचे आपण लाडू इथे वळून घेऊया. तर लाडू तयार करताना हाताला जर हे मिश्रण चिपकत असेल ना तर तुम्ही थोडं तूप किंवा तेल लावू शकता, पण अजिबात हे मिश्रण हाताला चिपकत नाही. मी हाताला काहीही लावलेलं नाही आहे आणि अगदी सहजतेने लाडू तयार होत आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त आपले लाडू इथे तयार होत आहेत. आणि मला हे लाडू तयार करण्यासाठी तुम्हाला सांगते फक्त दहा मिनटं लागले, दहा मिनिटांमध्ये हे लाडू तयार झाले. I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हीसुद्धा गौरी गणपतीसाठी हे लाडू प्रसादासाठी तयार करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. आणि पुढील रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असा असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी मराठी किचन विथ मनीषा या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा आणि लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि हाईपचं बटन प्रेस करून प्लीज सहकार्य करावे अशी विनंती. तर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Marathi kitchen with Manisha. Bye bye, take care, have a nice day.